झाले शहीद त्यांचे व्हावेत पूर्ण हेतू, यावे पुन्हा नव्याने स्वातंत्र्य देवते तू. निसर्ग कवी बाबासाहेब सौदागर यांची कविता अभ्यासक्रमात. श्रीरामपूर येथील सुप्रसिद्ध चित्रपट गीतकार निसर्ग कवी बाबासाहेब सौदागर यांची कविता सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या अभ्यासक्रमासाठी निवडली गेली आहे. पुणे विद्यापीठाच्या बी ए प्रथम वर्षाकरता ही सातशे महाविद्यालयातून शिकवली जाणार आहे. विद्यापीठ अभ्यासक्रम मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संदीप सांगळे यांनी ही माहिती दिली. अभ्यासक्रम मंडळाचे सर्व संचालक आणि ज्येष्ठ विचारवंत समीक्षक प्राध्यापक डॉक्टर सुधाकर शेलार यांनी हे पुस्तक संपादित केलं आहे. बाबासाहेब सौदागर यांनी शंभरपेक्षा जास्त चित्रपटाकरता गीतलेखन केलं आहे. मध्यम वर्ग या चित्रपटातील देशभक्तीपर कविता भारतातील आजचं वास्तव दर्शवते. हिंदी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेते रवी किशन आणि इतर नामवंत कलाकार यांच्यावर ही कविता चित्रित करण्यात आली आहे. झाले शहीद त्यांचे व्हावेत पूर्ण हेतू, यावे पुन्हा नव्याने स्वातंत्र्य देवते तू. देशातील अराजकतेवर कवी सौदागर यांनी भाष्य केलेलं आहे. या कवितेला हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध गायक रूपकुंवर राठोर आणि साधना सरगम यांनी गायलेलं आहे. निसर्ग कवी म्हणून ओळख असलेल्या बाबासाहेब सौदागर यांनी अनेक चित्रपटांसह लोकप्रिय मालिकेतील शीर्षक गीते लिहिली आहेत. त्या malika म्हणजे आशा अभिलाषा, भांडारभूल, स्वराज्य रक्षक संभाजी, स्वराज्य जननी जिजामाता या मालिकेतील त्यांची गाणी लोकप्रिय झाली आहेत. त्यांनी लिहिलेली *सांजगंध, चित्ररंग, पिवळण, मृगपक्षी हे त्यांचे कविता संग्रह तसेच *पायपोळ* हे आत्मचरित्र, *भेद्रपान हे कलाक्षेत्रातील आत्मकथन लोकप्रिय झालं आहे. अनेक साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलंय. माझ्या गाण्याची जन्मकथा हा त्यांचा लोकप्रिय चित्रपट गीतलेखावरील रुपेरी पडद्यावरील अनुभूतीचा कार्यक्रम सध्या लोकप्रिय आहे. अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले असून यावर्षी चित्रपट पारितोषिक परीक्षण समितीवर maharashtra राज्य शासनाच्या समितीवर त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्या या निवडीबद्दल अहिल्यानगर सांस्कृतिक क्षेत्रातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.